नमस्कार. हॉस्पिटलमध्ये अचानक लताबाईंवरती हल्ला करण्यासाठी एक माणूस आलेला असतो. तेवढ्यात तिथे जानकीसुद्धा आलेली असते. त्या माणसाचं लक्ष जानकीकडे अजिबात नसतं. त्या माणसाच्या हातात सुरा असतो आणि तो माणूस लताबाईंच्या पोटात सुरा खुपसणार तेवढ्यात जानकी त्याचा हात पकडते आणि त्याला जोरात ढकलून देते. तेवढ्यात तो माणूस तो सुरा उचलतो आणि जानकीवरती हल्ला करायला जातो. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेशने त्याला चांगलंच तुडवलेलं असतं, पण तो माणूस त्याच्या तावडीतून सुटलेला असतो. तेवढ्यात ऋषिकेश त्याच्या पाठोपाठ धावत जात त्याच्या कंबरट्यात जोरात लात मारतो. शेवटी तो माणूस त्याच्या हाताला लागतोच. तेवढ्यात तिथे ऐश्वर्यासुद्धा आलेली असते. त्याच्या चेहऱ्याला मास्क असतो. तेवढ्यात ऋषिकेशनी त्याच्या चेहऱ्यावरचा तो मास्क ओढलेला असतो आणि त्याच्यानंतर भयानक सत्य समोर येतं, ते म्हणजे ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, दादा तू. हे ऐकल्यानंतर जानकी ऋषिकेशला धक्काच बसतो. जानकी ऋषिकेश काहीच बोलत नाहीत. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर येते आणि म्हणते, तू इथे काय करतोयस? तेव्हा लगेच तो म्हणतो, ऐश्वर्या तुला कोणी त्रास देणार आणि तुझा हा भाऊ शांत बसणार? ऐश्वर्या, एकेकाला एकेकाची लायकी दाखवायला मी इथे आलो. या बाईमुळे तू संकटात सापडणार मला पूर्णपणे माहिती होतं, म्हणूनच तर मी या बाईला संपवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र जानकी उलट्या हाताची सणसणीत थोबाडीत ऐश्वर्याच्या भावाच्या मारते. त्यामुळे ऐश्वर्याचा भाऊ चांगलाच खाली पडलेला असतो. त्यावेळेला लगेच ऋषिकेश त्याची कॉलर पकडतो आणि त्याच्या सटासट कानाखाली मारतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तू ऐश्वर्याचा भाऊ आहेस आणि तोही मोठा. मुळात तू ऐश्वर्याचा भाऊ आहेस हे मला पटतच नाही, कारण ऐश्वर्या तर सयाजीराव विखे पाटलांची एकुलती एक मुलगी. तेव्हा लगेच तो म्हणतो, नाही, मी ऐश्वर्या विखे पाटील हिचा भाऊ. खरं सांगायचं तर माझ्या बहिणीला कुणीही त्रास दिलेला मला आवडत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, तुझ्या बहिणीला कुणीही त्रास दिलेला तुला आवडत नाही आणि तू मात्र माझ्या आईला मारायला आलास. तुझी हिंमतच कशी झाली रे माझ्या आईला मारायची? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश या माणसाला पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण या माणसाला जर का पोलिसांच्या ताब्यात दिलं ना तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. ऋषिकेश प्लीज प्लीज विचार करा. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी शांत हो, याचं काय करायचं ते मी बघतोच. आणि लगेच ऋषिकेशने ऐश्वर्याच्या आईला फोन लावलेला असतो. तेव्हा ऐश्वर्याची आई हे सर्व ऐकून म्हणते, मी येते हॉस्पिटलमध्ये. आणि ऐश्वर्याची आई हॉस्पिटलमध्ये आलेली असते. ऐश्वर्याची आई हॉस्पिटलमध्ये येताच जानकी ऐश्वर्याच्या आईजवळ जाते आणि ऐश्वर्याच्या आईला म्हणते, काकू प्लीज खरं खरं सांगा, हा तुमचाच मुलगा आहे की ऐश्वर्याने पाठवलेला एक गुंड आहे? हे बघा, कारण माझा ऐश्वर्यावरती विश्वास नाही पण तुमच्यावरती आहे. आणि काकू प्लीज तुम्ही मला फसवू नका.
कारण तुम्ही जर का मला फसवलं ना तर खरंच खूपच खूपच मला विचित्र वाटेल, कारण मी तुमची प्रत्येक वेळेला मदत करत आली आहे काकू, पण प्लीज तुम्ही मला फसवू नका. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, जानकी मी तुला कसं फसवेन? जानकी मी तुला फसवण्याचा प्रश्नच नाही. जानकी मी तुला खरं खरं सांगते, हा माझाच मोठा मुलगा. त्यावेळेला जानकीला धक्का बसतो आणि जानकी बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का काकू? तुम्ही ज्याला मुलगा म्हणताय त्याची कधी ओळखच नाही. आम्हाला सुद्धा तुम्ही सांगितलं नाहीत की तुम्हाला एक मुलगा होता म्हणून. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, हो, कारण त्याच्या वडिलांना हा कधी पटलाच नाही. प्रत्येक वेळेला येता जाता त्याला टोमणे मारायचे, त्यामुळे हा मुलगा आम्हाला सोडून लांब गेला होता. त्यामुळे आम्हाला कधी मुलगा आहे हे कोणालाच माहिती नाही, पण नानासाहेबांना मात्र माहिती होतं. हे ऐकून जानकी बोलते, काय बोलताय तुम्ही काकू, कळतंय का तुम्हाला? काकू अहो खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच ऐश्वर्याची आई बोलते, कळतंय मला सर्व, मला काही समजत नाही अशातला भागच नाही. पण एक गोष्ट मात्र मी नक्की सांगेन, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही शांत करणार नाही आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होईल, त्रास. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आई गप्प बस, पण आज माझाच भाऊ माझ्या पाठीशी उभा राहिला. खरं सांगायचं तर आई एक गोष्ट सांगू का, आज माझ्या कोणीही पाठीशी उभं राहिलं नाही, पण माझा भाऊ मात्र माझ्या पाठीशी उभा राहिला, याचा मला खूपच आनंद आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, गप्प बस ऐश्वर्या, नको तेव्हा तुझा भाऊ तुझ्या पाठीशी उभा राहिलाय, कळतंय का? अगं त्यांनी काय केलंय कळतंय का? त्यामुळे ऋषिकेश त्याच्यावरती केस फाईल करू शकतात. ऐश्वर्या तू खूपच चुकीचं वागतेस, तू स्वतःच्या भावाला नको ते करायला सांगतेस. ऐश्वर्या जरा विचार कर. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला कसलाच विचार करायची गरज नाही, मला सगळं काही समजून चुकलंय. एक गोष्ट मात्र मला आता कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही सगळेजण एक नंबरचे खोटारडे आहात आणि मला तर आता याविषयी बोलायचंच नाही आहे. खरं सांगायचं तर मला एक गोष्ट पूर्णपणे माहिती आहे, ती म्हणजे मी शांत नाही बसणार. दादा तुला काळजी करायची गरज नाही, मी तुझ्या सोबतच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्याचा भाऊ बोलतो, हे बघ ऐश्वर्या, मला माझ्या आईवडिलांशी काही देणं घेणं नाही, पण तुझ्याशी आहे. तू माझ्यासाठी काय आहेस हे तुला चांगलंच माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा नाही विचार करायचा, आता सर्व काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या जानकीला बोलते, हे बघ जानकी, तुला केस फाईन करायची गरज नाही. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, अजिबात नाही, जानकी कोणाचंही ऐकणार नाही, कारण जानकी माझंच ऐकणार. तुझा भाऊ जेलमध्ये जाणार म्हणजे जाणार. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई जानकीजवळ जाते आणि जानकीला बोलते, जानकी प्लीज असं काहीतरी करू नकोस ज्यामुळे माझ्या मुलाला त्रास होईल. जानकी प्लीज त्याला सोडून दे. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं, मला आता कोणाशीही बोलायचं नाही, आता संपलं सर्व. ऋषिकेश जो निर्णय घेतील तो योग्यच असेल. काय आहे ना काकू, मागच्या वेळेला मी पेपरवरती सह्या दिल्या तेव्हा सयाजीराव जेलमधून सुटले, पण खरं सांगायचं तर तुमच्या या मुलीने त्या संधीचा फायदा घेतला आणि आईंच्या मनात माझ्याबद्दल विष कालवलं. पण आता मात्र मी ऋषिकेशच्या विरोधात जाणार नाही. माफ करा काकू, पण मी तुमचं नाही ऐकणार आणि प्लीज विनवण्या करू नका, तुम्ही आता मला समजून घ्या. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, जानकी मी तुला विनवण्या करणार नाही, तुझा संसार धोक्यात येत असेल तर मला ते चालणारच नाही. तेव्हा जानकी बोलते, खरंच thank you काकू, तुम्ही मला समजून घेतलं. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याचा आईचा हात हातात धरून असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश ऐश्वर्याच्या भावाला जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.